बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. म्हणोनी संशयाहुनी थोर आणिक नाही पाप घोर, हा विनाशाची वागुर प्राणियांसी. येणे कारणे तुवा थजावा, आधी हाची एकूच जिनावा. जो ज्ञानाची या अभावा माझी असे, जे अज्ञानाचे गडद पडे तै हा बहुवसमनी वाडे. म्हणोनी सर्वता मार्ग मोडे विश्वासाचा, हृदयी हाची न समाये बुद्धी ते गिवसुनी ठाये, तेथ संशयात्मक होये लोकत्रय. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. म्हणून संशयापेक्षा मोठे असे दुसरे भयंकर पाप कोणतेच नाही. हा संशय म्हणजे प्राण्याचा नाश करण्याची एक जाळेच आहे. ह्याकरिताच तू त्याचा त्याग करावास. आधी ह्या एकट्याला जिंकावे की जो जेथे ज्ञानाचा अभाव असतो तेथेच वास्तव्य करून असतो. जेव्हा अज्ञानाचा निबिड काळोख असतो तेव्हाच हा संशय मनात वाढतो. म्हणून श्रद्धेचा मार्ग सर्वतोपरी मोडला जातो. हा हृदयात न सामावून बुद्धीलाही ग्रासून टाकतो आणि मग त्या मनुष्याला तिन्ही लोक संशयात्मक दिसू लागतात. ऐसा जरी थोरावे तरी उपाय एक आंगवे, जरी हाती होय बरवे ज्ञान खडग, तरी तेने ज्ञानशस्त्रे तिखटे निकळू हा निवटे, मग निशेष खता फिटे मानसींचा. या कारणे पार्था उठी वेगी वरोता, नाशू करुणी हृदयस्था संशयासी. ऐसे सर्वज्ञाता बापू जो श्रीकृष्ण ज्ञानदीपू, तो म्हणतसे सुकृतू ऐसे राया. तव या पूर्वापार बोलाचा विचारुनी कुमरू पंडूचा, ऐसा प्रश्न अवसरीचा करिता होईल. ते कथेची संगती भावाची संपत्ती रसाची उन्नती मनी पेल पुढा. जयाची या बरवेपणी की जे आठा रसांची ओवाळणी, जो सज्जनाची आयनी विसावा जगे. तो शांतूची अभिनवेल ते परियसा मराठे बोल, जे समुद्राहुनी सखोल अर्थभरीत. जैसे बिंब तरी बचवे एवढे, परिप्रकाशा त्रैलोक्य थोकडे. शब्दांची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी, ना तरी कामित याची या इच्छा फळे कल्पवृक्षू जैसा. बोलू व्यापकू होय तैसा तरी अवधान द्यावे. हे असो काय म्हणावे सर्वज्ञ जाणती स्वभावे, तरी निके चित्त द्यावे हे विनंती माझी. जेत साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती, से लावण्य गुण कुळवती आणि पतिव्रता. आधीच साखर आवडे तेची जरी ओखदा जोडे, तरी सेवावी नाका कोडे नावा नावा.
सहजे मलया निळू मंदू सुगंधू तया अमृताचा होय स्वादू आणि तेथेची जोडे नादू जरी दैवगत्या तरी स्पर्शे सर्वांग निववी स्वादे जीवे ते नाचवी ते विची काना करवी म्हणवी बापू माझा. तैसे कथेची ये ऐकणे एक श्रवणाशी होय पारणे आणि संसार दुःख मुळवणे विकृती विने. जरी मंत्रेची वैरी मरे तरी वाया का बांधावी कटारे. रोग जाय दूध साखरे तरी लिंबू का पियावा. तैसा मनाचा मारू न करिता आणि इंद्रिया दुःख न देता येत मोक्षू असे आयता श्रवणाची माझी. म्हणोनी आथिलिया आरानुका गीतार्थू हानिका ज्ञानदेव मने ऐका श्रीनिवृत्तीदासू. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अशी स्थिती आहे, मग त्याच्या संशयाला नाशाला उपायच काय नाही असे म्हणशील तर उपाय आहे. अरे तो संशय इतका जरी वाढला तरी त्याला स्वाधीन करून घेण्याला एक उपाय आहे. तीव्र चांगले ज्ञान खडक जर हाती असेल तर त्या ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राच्या योगाने हा संपूर्ण नाहीसा होतो आणि मग त्या संशयाचा मनातून निशेषतया समूळ नाश होतो. म्हणून अर्जुना, तू आपल्या मनातील सर्व संशयाचा नाश करून लवकर उठ पाहू. संजय म्हणतो, राजा धृतराष्ट्रा ऐक, ज्ञानीजनाचे जनक जे केवळ ज्ञानदीपकच असे जे भगवान श्रीकृष्ण ते अशा रीतीने मोठ्या कृपेने अर्जुनास म्हणाले. तेव्हा ह्या सर्व दुर्वापार मागच्या पुढच्या बोलण्याचा विचार करून तो अर्जुन पुढे समायोजित कसा प्रश्न करील, त्या कथेची संगतवार जुळणी, त्यातील अभिप्रायाची अर्थशोभा व रसाची उत्कर्ष पूर्ण गोडी पुढे सांगण्यात येईल. ज्या रसाच्या बोलण्याच्या चांगलेपणावरून बाकीचे आठही रस वळून टाकावे आणि जो सज्जनाच्या बुद्धीला ह्या जगतामध्ये विश्रांतीचे स्थान होय, श्री ज्ञानेश्वरमहाराज म्हणतात, तो शांत रसच माझ्या मराठी बोलण्यापासून अपूर्वतेने प्रगटेल व जे समुद्रापेक्षा गंभीर असून अर्थभरित आहे अर्थभरित आहेत ते मराठी बोलू ऐका. जसे सूर्यबिंब हे बचकेच मावण्या एवढेच दिसते तरी पण त्याच्या प्रकाशाला त्रिभुवनसुद्धा अपूर्व पडते, तशी या शब्दांची व शब्दार्थांची व्याप्ती अर्थबोधकता फार मोठी आहे असे अनुभवास येईल. किंवा कल्पवृक्ष जसा कामी जनांच्या इच्छेप्रमाणे फळ देतो तसे हे बोल ही अर्थपूर्ण शब्दसंहिता सर्व इच्छा व पूर्ण करणारे इच्छित फलदायी आहे. म्हणून यांच्याकडे नीट लक्ष पुरवावे. पण हे असो, तुम्हाला अधिक काय सांगावे, जे सर्वज्ञ श्रोते आहेत त्यांना आपोआप सर्व काही समजतेच आहे, तेव्हा नीट लक्ष द्यावे एवढीच माझी विनंती आहे.
ज्याप्रमाणे एखादी स्त्री सु रूपसुंदर, सौंदर्य गुण, कुलशील यांनी संपन्न आणि पतिव्रताही असावी, त्याप्रमाणे या माझ्या बोलण्याचे पद्धतशीर शांत रस व इतर सर्व अलंकार याची जोड रेषा असल्याचे तुम्हाला स्पष्ट दिसेल. अगोदर साखरेची आवड आणि त्या तीच जर औषधाच्या बरोबर अनुपानात मिळाली तर मग रोग्याचे तिचे आनंदाचे वरचेवर सेवन का करावे? मलय पर्वतावरील वारा स्वभावतः सुगंध व मंद असा वाहत असतो. त्याचंच त्याला जर अमृताची गोडी प्राप्त झाली आणि दैवयोगाने तेथेच जर पंचमसुरासारखा सुमधुर नाद ऐकायला मिळाला तर जो स्पर्शाने जसे सर्वांगास शांत करील आणि आपल्या गोडीने जिवेला समाधान देईल, तसेच मधुर सूर ऐकल्यावर कानाकडून वाहवा म्हणवील व त्यास आपली धन्यता वाटेल. त्याचप्रमाणे हीच कथा ऐकल्याने होणार आहे. एक तर कानाचे पारणे फिटेल आणि दुसरे संसार दुःख काही एक कष्ट न होता आपोआप समूळ नाहीसे होईल. जर मंत्राने शत्रूचा नाश होईल तर मग कमरेला कट्यार व्यर्थ का बांधावी? तसे दुःख साखरेनेच जर रोग समूळ जात असेल तर कडुनिंबाच्या रसाचे सेवन का बरे करावे? त्याचप्रमाणे मनाला न जिंकता व इंद्रियांना दुःख न देता केवळ या गीता श्रवणानेच आयतच अगदी घरबसल्या मोक्ष प्राप्त होतो. म्हणून श्री निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणतात, तुमच्या मनात जितकी उत्कंठा असेल तितक्या उत्कंठेने प्रसन्नतेने हा गीताचा अर्थ चांगला ऐका. गोपाल कृष्ण भगवान की जय.